रेणापूर नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा श्याम अकनगिरे व सतरा नगरसेवक असे भाजपचे उमेदवार येणाऱ्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये उभे आहेत. मी रेणापूर शहरातील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनी नागरिकांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी मोठ्या मताधिक्यानं रेणापूरमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं. आज सन्माननीय रमेश आप्पा कराड आमदार म्हणून काम करतात आणि रेणापूर मतदारसंघाचंच म्हणजे जो खुंटलेला विकास होता तो आज आप्पांच्या माध्यमातून फार ताकदीनं परत एकदा सुरू झाला आहे. कारण देवेंद्रजींचं लक्ष हे तेवढं आप्पांच्या सर्व मागण्यांवर आणि रेणापूर मतदारसंघावर आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा हा खरं म्हणजे मतदारसंघ होता आणि ही एक अतिशय भावनिक नाळ जी आहे ही या मतदारसंघाशी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याची जोडली गेलेली आहे आणि म्हणून रेणापूरमध्ये काही आम्ही कमी पडू देणार नाही. त्यामुळे रेणापूरवासियांनी पण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना काही कमी पडून देऊ नये ही विनंती करतो आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा श्याम अकनगिरे आणि सतरा भाजपचे नगरसेवक जे आहेत यांना मोठ्या मताधिक्यानं सर्वांनी निवडून द्यावं ही विनंती करतो. धन्यवाद.